तिथं बसा, तुमचा फोटो काढतो. बसा तिथं बसा.
मी आता राजगिरीवरती उभा आहे आणि राजगिरीवरून तिकडचा चंद्र चंद्रगिरी हा किल्ला दिसतो. पाहायला गेलं तर बघा तुम्ही, चंद्रगिरी सुंदर किल्ला दिसतो. जिंजी फोर्ट फिरायचं बोललं तर आपल्याला साधारण चार दिवस लागतात आहे. तर आज आमचा हा राजगिरी, नंतर उद्या चंद्रगिरी तो करणार आहोत आम्ही. तर पाहायला गेला बघा, इथून ती सात मजली इमारत बांधलेली जी आहे आणि तिथं राजसदर. आता राजसदरच्या इथं जायला आम्हाला जमणार नाही, कारण की तिथं शूटिंग चालू आहे कुठली तरी वेबसिरीजची. आता आम्ही पुन्हा वरती चाललेलो आहे जिंजी फोर्टला, राजगिरीला. हे सुंदर दृश्य तुम्हाला दाखवतो राजगिरीवरून चंद्रगिरी. तर नक्कीच तुम्ही जिंजी फोर्टला आले की तुम्हाला हा राजगिरीवरून तो तिकडचा चंद्रगिरी, चंद्रहास हा किल्ला बघायला मिळतो. जय शिवराय.